ती आज नांदेडमध्ये आली, त्याचं आपण स्वागत केलं, याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. मित्रो, पाऊस आहे, चिखल आहे आणि तरीही कार्यकर्ते मग ते स्वागत करतात आहेत. आरक्षणाच्या निमित्ताने आपण पक्षाच्या वतीने आरक्षण बचाव यात्रा काढली आहे आणि ती आज नांदेडमध्ये आली, त्याचं आपण स्वागत केलं, याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
हॅलो.
मित्रो, पाऊस आहे, चिखल आहे आणि तरीही कार्यकर्ते मग ते स्वागत करतात आहेत. आणि 7 तारखेला आम्ही औरंगाबादला पोचू असे ते गवाही देतात आहेत. ओ महान कार्यकर्ते जरा बाजूला व्हा. हा, काय करणार,
एवढा ऑप्शन असल्यावरती, एवढा ऑप्शन असल्यावरती हा अख्खा दिवस माझा चॅनल चालू आहे.
एवढंच सांगेन
हा हा ना, हे बघ ना तुले आता लाईव्ह चालू आहे माझं चॅनल.
की ओबीसीचं असणारं आरक्षण हे धोक्यात आलं आहे.
हे ना. लाईव्ह चालू आहे आता. ते ते मोबाईल करतो ना.
याचं कारण की गाड्या फोडायला लागल्या.
आता मी कॉम्प्युटर घ्या.
आमदार मतकरी यांची असणारी गाडी फोडण्यात आली
नाही, ते जुने होते ना पेपरचे.
आणि त्याच्याचबरोबर आव्हाड यांचीसुद्धा गाडी फोडण्यात आली.
किती वर्ष झाले? 8-10 वर्ष हे कमी. हम्म.
मी या गाडी फोडणाऱ्यांना सांगतो, चिटपुट यांची कुठं गाड्या फोडताय? या चिटपुट आमदारांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही.
अरे बापरे.
तुमच्या गाड्या फोडण्याच्या पाठीमागचा उद्देश हा जर सफल करायचा असेल तर 3 जणांच्या गाड्या फोडा. कोणाकोणाच्या नावं घेतली तेव्हा जे गाडी फोड कार्यक्रम घेतलेला आहे त्यांना सांगतो की ज्यांच्या हातात निर्णय घ्यायचा नाही त्यांच्या गाड्या फोडून काहीच उपयोग होणार नाही. ज्यांच्या हातात निर्णय आहे त्यांच्या जर गाड्या फोडल्या तर कदाचित आपल्याला असणारं पाहिजे ते मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे. तो एक वेगळा विषय आहे. पण ज्या पद्धतीने आम्ही 225 समाजाचे आमदार आणणार असं NCPची घोषणा आहे, तीच घोषणा डेंजरस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. का 225 57 राखीव असं धरलं, 2-4 जागा राहतात आणि उरलेले 288 होऊन जातात. हे आमदार एकदा आले की मग ओबीसींची जी मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, त्याच जातनिहाय जनगणनेला धरून विधानसभेमध्ये ठराव होईल की आम्ही जातगणना करतो आणि ओबीसीची निश्चित आकडेवारी किती आहे ते आम्ही पाहतो. पण ती निश्चित आकडेवारी येईपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाचं स्थगन देतो, स्थगिती करतो असा ठराव झाला तर ओबीसीचं आरक्षण बंद झालं असं मी म्हणेन. कारण का जनगणना होईल तेव्हा होईल, जनगणना होऊन आकडेवारी जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण लागू करायचं नाही. हा विधानसभेतला ठराव असेल, विधान परिषदेतला ठराव असेल, या ठरावाच्या विरोधात तुम्हाला काहीच करता येणार नाही, कोर्टातही दाद मागता येणार नाही. हा एक मार्ग आहे बंद करायचा. आणि म्हणून हा या मार्गावरचा जालीम उपाय आहे की 100 ओबीसीचे आमदार निवडून आले पाहिजे. तोच सगळ्यात जालीम उपाय आहे. ही लढाई जी आहे खऱ्या अर्थाने जरांगे पाटील आणि Shard pawar अशी असणारी लढाई आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. म्हणजे श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा याच्यातली लढाई आहे. जरांगे पाटील यांना आज पुन्हा आवाहन करतोय की 288 जागा आम्ही लढणार, ती घोषणा केली, ती घोषणा तुम्ही पूर्ण करा. ज्या दिवशी तुम्ही घोषणा पूर्ण केली त्या दिवशी तुम्हाला आणि ओबीसी दोघांना न्याय मिळाला म्हणून समजा. कारण का सत्ता ही 169 कुटुंबांच्या हातामध्ये आहे. नांदेडमधलेच आमदार घ्या, खासदार घ्या, DCC बँकेचे चेअरमन घ्या, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष घ्या, वेगवेगळ्या सोसायटीचे अध्यक्ष घ्या, APMCचे अध्यक्ष पदाधिकारी घ्या, हे तुम्हाला सगळे नातेवाईक त्या ठिकाणी दिसतील. हे सगळेच नातेवाईक आहेत. आणि मग ही नातेवाईकांची सत्ता संपली तर मग सर्वसामान्य माणसाची सत्ता यायला सुरुवात होते. आणि सर्वसामान्य माणसाची सत्ता आली की तो लोकांच्या प्रश्नाला सोडवण्याचं प्राधान्य देतो, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ओबीसीना माझं सांगणं आहे की तुम्ही जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत ही लढाई जिंकल्या जाणार नाही. धनगर समाजाने मध्यंतरी असताना पंढरपूरला अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते तर फार मोठी रॅली घेतली.
आणि धनगर समाजातला प्रत्येक कार्यकर्ता उत्साही होता, म्हणत होता की प्रकाश, आम्हाला आता 2 जागा मिळतीलच. म्हटलं फार चांगली गोष्ट. 2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि लोकसभेच्या निवडणुका आल्यानंतर BJPची यादी आली. ते BJPच्या यादीमध्ये एकही धनगर समाजाचा माणूस उभा नाही. ते म्हणाले, प्रकाश असं कसं झालं? म्हटलं तुम्हीच सांगा. ते म्हटलं आम्हाला तर काही कळत नाही, आम्ही तर एवढी मोठी संख्या उभी केली, सगळी केली आणि तरीही नाही. मी त्यांना म्हणालो तुमचे एक कमी पडलात. त्याच स्टेजवरती बाळी, त्याच्यानंतर टाकोनकार, त्याच्यानंतर म्हटलं होतं तर इतर OBC, Kumar, लोहार, सोनार यांना स्टेजवरती बसवलं असतं, तुम्हाला 2 काही 3 मिळाले असते. ते म्हणजे कसं काय? तर मी त्यांना म्हणालो की या सगळ्या OBCच्या नेत्यांना स्टेजवरनं बसवत तुम्ही एक संदेश दिला असता की धनगर समाजाने पुढाकार घेऊन सगळ्या OBCला एकत्र केलं. सगळ्या धनगर समाजाने इतर OBCला एकत्र केलं ना आपलं नेतृत्व त्या ठिकाणी करतायत. आता ह्यांना आपल्याला भियावे लागलं. पण म्हटलं तो कार्यक्रम फक्त धनगरांचाच होता, महाराष्ट्रापुरती आपण ताकद दाखवलीत, मतदारसंघात दाखवली नाहीत. आज आपल्याला सुद्धा तेच करायचं आहे. मी सर्व OBCच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की 8 तारखेला, 7 तारखेला औरंगाबादला या यात्रेची जी सांगता होईल, याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात OBCनी सहभाग झाला पाहिजे, सहभाग झाला पाहिजे आणि आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र लढा देऊ हा संदेश त्या ठिकाणी गेला पाहिजे. आज हळूहळू ते दिसायला लागले. गावामध्ये 2 तट पडलेत, एक मराठा समाजाचा पडलेला आहे, एक OBCचा पडलेला आहे.
याला आता फायदा घेण्याचा चालेल, दंगली घडवायचं चालेल, पण मी सर्वांना सांगतो की तुमच्या दंगलीने हा प्रश्न सुटणार नाही, कारण का आरक्षण देणं हे शासनाचं आहे. दिलेलं आरक्षण बरोबर आहे की चूक आहे ते असताना कोर्टाला बघण्याचा अधिकार आहे आणि म्हणून आपण या भानगडीत पडू नये असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. अनेक जण येतील दंगल करायला किंवा दंगल करा म्हणून सांगायला, काहीतरी भानगड करा म्हणून सांगायला. त्याला पहिल्यांदा सांगायचं, तुझ्या मुला मुलीला पहिल्यांदा या भानगड करायला सांग, मग आम्ही त्याच्यामध्ये करतो. म्हणजे आपण म्हणतो नाही का, शिवाजी शेजारच्या घरामध्ये झाला पाहिजे, तर त्याला म्हटलं पाहिजे नाही नाही, शिवाजी शेजारच्या घरामध्ये नाही, शिवाजी पहिल्यांदा तुझ्या घरामध्ये जन्माला आला पाहिजे आणि मग आम्ही असताना त्या ठिकाणी येतो. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये भडकाभडकी फार मोठ्या प्रमाणात होईल, तेव्हा ही भडकाभडकी होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. आणि 7 तारखेला औरंगाबादला मोठ्या संख्येने जमून आपण ही यात्रा यशस्वी झाली असं दाखवून द्या, हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.
Helps beat sensitivity fast. Sensodyne Rapid Relief.
ते नाही रे, मला आत्ता सांगितलं काहीतरी आता कमर्शियल चालू आहेत.
आता 1.5 ते 2 कमर्शियल जरी असले तर तुम्हालाच घेणार.